श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉग. तर आज आहे रविवार, सकाळचे वाजलेले आहेत, किती वाजले तू? सकाळचे वाजलेले आहेत सव्वा सात आणि आम्ही निघालोय आता पंढरपूर दर्शनासाठी. मस्त असं बाहेर वातावरण आहे, हे बघा. आज पिल्लूला माझ्या सुट्टी आहे म्हणून. हा चला, हाय कर, हाय करा, हाय करा सगळेजण, हाय. चला तर पंढरपूरचा पूर्ण ब्लॉग कंटिन्यू पहा. मी आणि पिल्लू तयार झालोय ढिंचिक ढिंचिक विठ्ठलाकड. तर वारीच्या वेळेस खूप गर्दी होती, आपणाला म्हणावं तसं दर्शन भेटलं नव्हतं नामदेव पायरीचं. तर बघूया आज आपल्याला दर्शन कसं भेटतंय. हो इथंच थकलं माझं बाळ. तर चला निघूया. साडेआठ वाजलेत आणि आम्ही पोहोचलोय पंढरपूरमध्ये. पावसाचं वातावरण होतंय आणि सकाळ सकाळी लवकर पोचलोय. पंढरपूर मधली गर्दी पूर्ण कमी झाली आहे. पुंडलिक मंदिर पाणी, आम्ही पुंडलिक मंदिराच्या इथे थांबलोय. हे बघ भक्त पुंडलिक मंदिर. ए विठ्ठला, विठ्ठला, हा जा जा जा, आता इथं जा. हा इकडे बघ.
तर मी तिलक लावा म्हणलेलं नव्हतं, ते स्वतः येऊन लावायला लागले. बरं जाऊ द्या म्हणलं, पोटासाठी करतात. आम्ही पाय चंद्रभागेत गेलो होतो हातपाय धुण्यासाठी, तर ते आले आणि मनानेच लावायला सुरुवात केली, समर्थालाही मलाही.
बस बस बस, नको. आई
मग सम्राट आणि आहोनी पण लावून घेतला त्यांच्याकडूनच. आता त्या बाजूला जी प्रभुपाद घाट दिसतो इस्कॉन, तर तिकडं पण जाणार आहे ब्लॉगमध्ये पुढे तुम्ही पहा. चंद्रभागेमध्ये भरपूर असं पाणी आलेलं आहे. चंद्रभागेचं दर्शन झालं, आता आम्ही चाललेलो आहे विठ्ठलाकड.
आलोय की बाबा, चाललोय दर्शनाला.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे इथे.
चला, खूप छान आमचं मुखदर्शन झालं. हाय ना समोर विठ्ठलाला पाहिलं ना.
जास्त गर्दी नाही, पण आखाड महिना असल्यामुळं बाहेरचे लोक जास्त आहेत. म्हणजे जे वारीला येऊ शकले नाहीत तर ते वारीची गर्दी कमी झाल्यानंतर आता विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला येत आहेत. त्यानंतर इथं आम्ही पेढ्याचा प्रसाद घेतला. त्यांनी एक टेस्ट बघ, ही वट्टमवार पेढेवाले जे महाद्वार रोडलाच आहेत पंढरपूरमध्ये, तिथं आम्ही पेढ्याचं घेतलं. त्यानंतर आम्ही आलो गोपाळपूरला. पहिल्यांदाच आम्हाला गोपाळपूर बघायचं होतं. तर जनाबाईचं घर आणि इथून विठ्ठलाला नैवेद्य द्यायचा. त्यानंतर इथं थोडंसं गवत घेतलं आणि गाईला खाऊ घातलं. समर्थन मी आम्ही सगळ्यांनी. नंतर आम्ही वरती गेलो तर खूप छान असं मंदिर, म्हणजे जुनं बांधकाम आहे, दगडी बांधकाम. आणि जनाबाईचं जो जे जाता आहे विठ्ठल त्यावर दळण दळू लागायचा, ते जातं इथं पाहिलं आम्ही. तर इथं खास तीच आहे जनाबाईचं वाकळ, परत जनाबाईचं जातं, हे सगळं इथं आहे. आणि भरपूर असे इथं पारवे पण होते, म्हणजे आपण कबूतरच म्हणतो ते. तर त्यांना खायला टाकलं तांदूळ हे, आणि इथं थोडंसं समर्थ खेळत होता.